खरं तर त्या दोघी सख्ख्या बहिणी नव्हत्या, नाही जावाजावा, नाही मैत्रिणी. पण या सर्व नात्यांचा सुवर्णमध्य साधत त्या दोघी नणंद भावजयी. त्यांच्या नात्यात मैत्री, सख्ख्या बहिणीचे प्रेम, जावाजावासारख्या कुरबुरी आणि आपसूक आलेल्या नणंद भावजयीच्या नात्यातला कडूगोडपणा त्यांच्यात होता. आमची आजी सीता व तिची नणंद सरू आत्या. दोघींची केमिस्ट्री काही वेगळीच आणि मजेशीर देखील. तुझं माझं जमेना अन् तुझ्यावाचून करमेना असं काहीसं गोड नातं. आजी दिसायला सुमार, मध्यम उंची, गौरवर्ण, मोठे डोळे, उंच कपाळ, त्यावर आडवे कुंकू, वयपरत्वे दात पडल्यामुळे कृत्रिम दातांची कवळी, रुपेरी पातळ केसांचा छोटा अंबाडा. अंगावर धारवाडी खणाची चोळी अन् नऊवारी पातळ. सरू आत्याही तशीच मध्यम उंचीची, सडपातळ अंगकाठी, सावळा वर्ण, उभट चेहऱ्यावर धारदार नाक, टपोरे डोळे, कपाळावर आडवे कुंकू, वयस्कर असूनही बऱ्यापैकी काळे केस, त्याचा जाड अंबाडा. आजीसारखीच धारवाडी चोळी आणि पातळ घालत असे. आत्याची विशेष लक्षात राहणारी गोष्ट म्हणजे चालताना चांदीच्या जोडव्यांचा टकटक असा छान आवाज. सरू आत्या तशी आजीपेक्षा आठ दहा वर्षांनी मोठी असेल. प्रत्येक दिवाळी ती दिवाळी सणाला चांदवडला येत असे. तेव्हाच्या काही गमतीजमती चांगल्या स्मरणात आहे. आजी सरू आत्याला वंस म्हणत. वंस असा आवाज देत तर सरू आत्या आजीला सीता न म्हणत शीता म्हणत. आम्हाला हा अपभ्रंश म्हणून बघून खूप हसायला येतं. तसं बघितलं तर दोघीही समदुखी. आजीची आई बालवयातच वारली. पुढे वडिलांनी सांभाळलं. तसं तिला माहेर नाहीच. माहेरचं सुख, आईची माया, नात्यांमधील प्रेम तिने कधी अनुभवलंच नाही. भगवंत कृपेने श्रीमंत प्रेमळ नवरा, माया करणारी मुलं, त्यामुळे शेठची बायको म्हणून आयुष्यभर सुख मिळाले. सतत व्यवहारात वावरत असल्यामुळे स्वभाव हा व्यवहारी हुशार होता. जे मनात तेच तोंडात. तर सरू आत्याचे वडील लहानपणीच वारल्यामुळे तिला वडिलांचे सुख नाही, बेताची आर्थिक परिस्थिती, पण सख्ख्या भावांचे प्रेम, माहेरचे सुख भरभरून मिळाले. यामुळे सरू आत्याचा स्वभाव समजूतदार, प्रेमळ, दुसऱ्यांचं बोलणं शांतपणे ऐकून घेण्याचं एक वेगळंच कौशल्य. आजीला पैशाचं सुख तर सरू आत्याला नात्यांचं सुख. माहेरी आम्ही सर्वजण एकत्र राहत होतो. दरवर्षी एक लग्न हमखास. लग्नाच्या मुहूर्तापासून ते लग्न संपेपर्यंत या दोघीजणी अशी काही गाणी म्हणत, मांडवाच्या दारी बाई, सई सईबाई गं बाई. फार गंमत वाटायची ते सर्व ऐकताना. आत्याची परिस्थिती बेताची. आजी लग्नकार्यात आवर्जून आत्याला आपले दागिने, साड्या आवर्जून घालण्याचा हट्ट करत असे. आजी तिच्या घट्ट होणाऱ्या नव्या चोळ्या आत्यासाठी राखून ठेवत होती. ते प्रेम त्यांचं बघण्यासारखं होतं. पण दिवाळीचं पातळ घेण्यासाठी मात्र आजोबा आणि सरू आत्या दोघेच जात. मग आजी असा काही मानेला झटका देऊन म्हणत, वंसला किती भा भारी पातळ घ्या, पटतच नाही. गेले आता दोघे भाऊ भाऊ बहीण पातळ घ्यायला. वंसचा राग मग ती आमच्याजवळ बोलून दाखवत. आजीला कदाचित मनोमन वाटत असेल की वंसला माहेर आहे, भाऊ आहे, आपल्याला कोण? हा नैसर्गिक हेवा वाटणं स्वाभाविक आहे. या दोघी एकमेकींच्या पाठी एकमेकींशी अशी भारी तक्रार करत. पण दोघींच्या सुनांचा विषय निघाला की सख्ख्या मैत्रिणीसारख्या एक होऊन बोलत. आम्हाला प्रश्न पडत असे, आता तर या एकमेकींच्या विरुद्ध बोलत होत्या, आता कशा एक झाल्या? आम्ही बहिणी त्यांच्या आजूबाजूलाच खेळताना त्यांच्या सर्व गप्पा ऐकून त्यांचं रिपोर्टिंग आतमध्ये महिला वर्गाला बरोबर देत असू. मग सरू आत्या स्वयंपाकघरात येऊन म्हणत असे, अगं सीताला ना आई ना बाप, येडं न शहाणं ते, सांभाळून घ्यावं तिला. मोठ्या बहिणीच्या लग्नात आत्याच्या मुलाने आहेरात पाण्याची पंचपात्री कोठी दिली. स्वाभाविकच आत्याला त्याचं थोडं कौतुक. ती दोन तीन वेळा आजीजवळ म्हटली, माझ्या विलासने पाण्याची कोठी दिली. आजीला मनातून असा राग आला. आमच्याजवळ म्हणायची ती, हिच्या पण नातीच्या लग्नात मी पण पाण्याची कोठी देऊन विषय मोकळा करेल. अशा भारी गमती होत्या त्या दोघींच्या. काळानुरूप आता त्या दोघी पण नाही. आजी आणि आत्याने आयुष्यातील अनेक चढउतार बघितले. सुखदुःखात एकमेकींच्या पाठी खंबीरपणे उभ्या राहिल्या. जीवनात अनेक कष्ट उपसले. म्हणूनच त्यांच्या नात्यातील गोफच वेगळी. त्यांच्यातील प्रेम, मैत्री, रुसवे फुगवे सारच विलक्षण. आजही माहेरी लग्नकार्यात त्या दोघींची आठवण मनाला चटका लावून जाते. धन्यवाद.